शहरातील नारळीबाग येथील marathwada सांस्कृतिक क्रीडा मंडळाच्या मागील बाजूस असलेल्या मोकळ्या जागेवर समर्थ हॉस्पिटलने अनधिकृतपणे बायोमेडिकल कचरा टाकल्यामुळे त्यांच्या विरोधात 25,000 रुपये इतकी दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या वतीने शहरात सर्व झोन कार्यालयाअंतर्गत सातत्याने स्वच्छता मोहीम राबवण्यात येत आहे. उघड्यावर कचरा टाकणे, बायोमेडिकल कचरा संबंधित एजन्सीला न देता उघड्यावर टाकणे याबाबत नागरी मित्र पथकाचे कर्मचारी, स्वच्छता कर्मचारी नेहमी लक्ष ठेवून असतात. या अनुषंगाने आज शहरातील झोन क्रमांक 1 अंतर्गत नारळीबाग येथील marathwada सांस्कृतिक मंडळाच्या मागील बाजूस असलेल्या मोकळ्या जागेवर समर्थ हॉस्पिटल यांनी अनधिकृतपणे बायोमेडिकल कचरा मोठ्या प्रमाणावर टाकल्याबाबत सहाय्यक आयुक्त संजय सुरळकर यांना फोनवर तक्रार प्राप्त झाली होती. त्यांनी तात्काळ नागरी मित्र पथकाचे प्रमोद जाधव यांना या ठिकाणी कारवाईचे आदेश दिले. यानुसार प्रमोद जाधव यांनी पथकाला पाठवून खातरजमा करून घेतली असता त्या ठिकाणी समर्थ हॉस्पिटल यांचा मोठ्या प्रमाणावर बायोमेडिकल कचरा आढळून आला. यात वापरलेल्या इंजेक्शन सिरीज, सलाईनच्या नळ्या आणि इतर अपायकारक कचऱ्याचा समावेश होता. याची तत्काळ दखल घेत आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या आदेशानुसार उपायुक्त तथा घनकचरा व्यवस्थापन कक्षप्रमुख रवींद्र जोगदंड यांच्या मार्गदर्शनाखाली नागरी मित्र पथक प्रमुख प्रमोद जाधव, स्वच्छता निरीक्षक रोहित मगरे यांच्या नेतृत्वात संबंधित समर्थ हॉस्पिटलचे डॉक्टर प्रतीक्षा जैन यांच्यावर 25,000 रुपये इतकी दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे.